बातमी आहे अचलपूर मधून. सुधारण विधेयकाच्या विरोधात बाजार समित्या ह्या बंद आज ठेवण्यात आल्या आहे. अचलपूर बाजार समितीमध्ये सुद्धा आज धान्याची खरेदी होणार नाही. पदाधिकाऱ्यांनी अचलपूर बाजार समितीमध्ये विधेयकाच्या विरोधात बंद पुकारला आहे. राज्य शासनाचे विधेयक चौसष्ट मुळे बाजार समितीचे अस्तित्व हे धोक्यात असल्याचा पदाधिकाऱ्यांनी आरोप करत सोमवारी बाजार समिती बंद असल्याची हाक दिली आहे. जिल्ह्यातील मोठ्या बाजार समितीपैकी असणारी अचलपूर बाजार समितीमध्ये सुद्धा धान्याची खरेदी ही बंद राहणार आहे. विधेयक सुधारणांमध्ये बाजार समितीचे कार्यक्षेत्र हे त्या बाजार समितीचे आवारापुरते मर्यादित करण्याचे व आवाराबाहेरील क्षेत्र हे भौगोलिकदृष्ट्या सीमांकित करण्याचे प्रस्ताव आहे. सुधारित कायद्यानुसार बाजार समिती बाहेरील प्रक्रियांवर विधायक आणि संघटित किरकोळ व्यापाऱ्यांना कुणाकडूनही कृषीमाल हा खरेदी करता येणार नाही असा उल्लेख देखील आहे. यामुळे बाजार समितीचं अस्तित्व हे धोक्यात येण्याची शक्यता देखील आहे. म्हणून शासनाच्या या विधेयकाचा बाजार समिती पदाधिकाऱ्यांनी विरोध करत सोमवारी अचलपूर बाजार समितीमध्ये कृषी मालाची खरेदी होणार नाही यावर पदाधिकारी ठाम आहेत. Junaid Ahmed, Zoom On news, Paratwada, Melghat.